अय, तुम्हाला धिरडे खायचे ना, ते एकदा खाली जा आणि कोण घेऊन या.
हा, जातो, आणतो खालून कोण. अय पायल, धर बरं. हा, हे घे कोण. हे आणला म्या कोण, दे धिरडे मला खायला.
अहो, त्या धिरड्यासोबत का आता ते मेहंदी खाता का? तो कोण म्हणलं का? तो कोण खालून घेऊन आले तर यो ताटातलं तयार करायला असं कोण म्हणलं मी? यो आणा म्हणलं होतं. चालले मेहंदीचं कोण घेऊन. अय.
काय वा?
हे बघा बरं, माझ्या कानातले किती खराब झाले. मला दुसरे पाहिजे नवे सोन्याचे. ती आपली शेजारची पूजा ताई नाही का?
हा.
तर तिनं पा तिच्या नवऱ्याला म्हणलं होतं, तिच्या कानातले खराब झाले होते, दुसरे करून द्या. तर तिच्या नवऱ्याने लगेच जाऊन दुसरे करून दिले आणि तिनं म्हणलं होतं गाडी पण आणा, तर गाडी पण घेऊन आले. सगळ्या तिची इच्छा पूर्ण करते. आणि तुम्ही?
अहो, मला बी इच्छा पूर्ण करायला लागल, म्हणजे सगळं आपल्याला लेखन लागल. मग पगारात 12,000 रुपये, त्या 12,000 रुपयात काय काय करणार आहे मी? हा, अहो ते शेजारचं पाहते मंगेश, अहो त्याले असंच त्याची बायको तंगवाद आहे की वाट्यात कानातले पाहिजे, वाट्यात काही पाहिजे. अहो त्याचं इन मिन 3,000 रुपये महिना कपड्या दुकानावर काम करायचा आहे. अहो तो कदारला त्या बायकोले, तिनं आका शेवटी फारकती घेतली हो तिशी एवढं काम करू करू.
अव नका नका, म्हणली पाहिजे कानातले. मी तर मजाक करत होते फक्त. अहो, धाडला जाईन आणि दुसरे आणीन मी ते. नका, राहू द्या.
अरे तू म्हणती तर नाही घेत.
नाही नाही, मजाक केली मी.
ज्या पोराकडं भरपूर पैसा आहे आणि प्रॉपर्टी आहे त्याच मुलाला लवकर मुलगी भेटते आणि लग्न झाल्यानंतर हाच पैसा
हा ना, इकडं शॉपिंग करायची.
असा खर्च होतो.
जगात सर्व काही बंद होऊ शकते,
पण बायकोचं तोंड कधीच बनवणार नाही.
काय माणूस आहे कन्नू, कुठे गेले ते कन्नू ये हिंडायला काल. सगळे कपड्याला डाग पाडून ठेवले. आता हे पांढरे कपडे डाग तर निघून राहिले का? पहा ना किती डाग पडले तर.
ओ पायल, झाले का धुणं धुणं?
हा, ते झालं धुणं सगळं. हे तुमचं शर्टच राहिलं. शर्टाचे डाग तर निघून राहिले की हे.
तुला धुता येतं ते शर्ट? होय बाजूले, मी दाखवतो शर्ट धुवून तुले. आणि डाग बी काढता येत नाही त्याचे.
तुम्ही धुऊ राहिले शर्ट, पण जर त्याचे डाग निघले नाही तर मी माझ्या माहेराला चालले जाईन.
हा. हा. बर.
हा.
तसं का? बर.
तसंच सांग.
अय पायल.
काय व?
तुला माहेर आले मी नेऊन घालू का तुझा ती स्वतः? तुझी डागच नाही निघून राहिली.
अय.
काय बा?
माझं लग्न जर तुमच्याशी न होता दुसऱ्याशी झालं असतं तर काय झालं असतं व?
काही नाही हो. तो काही इथंच मरून गेला असता, नाही तर त्यांना फाशी घेतली असती.